नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता चाचणी संदर्भामध्ये परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला एक महत्त्वाचं आवाहन पा केलेलं आहे. तर टेट दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते पण लवकरच केलं जाणार आहे आणि त्यासाठी जे उमेदवार ही टेट परीक्षा देऊ इच्छित आहेत अशा सर्व उमेदवारांनी या परीक्षेची पूर्वतयारी करावी अशा प्रकारचं आवाहन परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला केलेलं आहे. म्हणजे लवकरच या परीक्षेचं नोटिफिकेशन हे पा प्रसिद्ध केलं जाईल आणि परीक्षासुद्धा या ठिकाणी पण लवकरच कंडक्ट केली जाईल. आता नेमकी परीक्षा कोण घेईल, कधीपर्यंत परीक्षा होऊ शकते, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पा पाहूया. तर बघा, टेट बावीसचं जे आयोजन आहे किंवा जे नियोजन आहे तर हे सुद्धा परीक्षा परिषदेने पा केलं होतं, परंतु परीक्षा घेण्याचं काम हे परीक्षा परिषदेने I B P S या कंपनीला पा दिलं होतं. तर एक या ठिकाणी पा समजून घ्यायचं की परीक्षेचं नियोजन करणं आणि परीक्षा कोण घेणार हे ठरवणं या गोष्टी पा वेगळ्या आहेत. परीक्षा कोण घेतं यापेक्षा परीक्षेचं नियोजन कोण करतं, तर ही या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मग या ठिकाणी परीक्षा परिषद काय करतं, या परीक्षेवरती नियंत्रण ठेवतं, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार हे ठरवतं आणि परीक्षा घेण्याचं काम नेमकं कोणाला द्यायचं, कोणत्या संस्थेला द्यायचं, कोणत्या कंपनीला द्यायचं, तर हा सर्वस्व अधिकार पा परीक्षा परिषदेचा आहे. आणि मग त्याच्यामुळे टेट बावीसमध्ये परीक्षा परिषदेने जी I B P S company आहे तर या कंपनीची नेमणूक परीक्षा घेण्यासाठी पा केलं होतं. आणि मग I B P S कंपनीने काय केलं की तुमचे जे काय सगळे ॲप्लिकेशन आहेत ते पा भरून घेतले आणि नंतर परीक्षा घेतली, परीक्षेचा निकाल लावला आणि निकाल लावून जी यादी आहे, जी मेरिट लिस्ट आहे तर ती परीक्षा परिषदेकडे दिली आणि मग तिथून पुढं परीक्षा परिषदेचे काय पुढचं कामकाज आहे ते आयुक्त कार्यालयामार्फत पा केलं. आणि मग आता ते पवित्र पोर्टलमार्फत या ठिकाणी जे मेरिटमध्ये येतील विद्यार्थी तर त्यांचं सिलेक्शन करण्याचं काम सुरू आहे. आणि मग त्याच्यामुळे पा परीक्षा परिषद काय करतं की या ठिकाणी एखादी कंपनी पा निवडतं आणि त्या कंपनीमार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाते. आता या ठिकाणी परीक्षा ही बावीसमध्ये I B P एसने घेतलेली होती. I B P एसला हा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे पण नव्याण्णव टक्के ही जी परीक्षा आहे ही I B P such या ठिकाणी घेईल किंवा त्याच संस्थेची निवड परीक्षा परिषद करेल अशी या ठिकाणी शक्यता आहे. जर या ठिकाणी I B P एसची निवड नाही झाली तर पा टी सी एस ही या ठिकाणी कंपनी परीक्षा घेऊ शकते. कारण या ठिकाणी जर परीक्षा या दोन महिन्यामध्ये पा घ्यायची असेल म्हणजे मे एंड मेपर्यंत जर परीक्षा घ्यायची असेल किंवा मे महिन्यामध्ये परीक्षा घ्यायची असेल तर I B P S कंपनीच्या इतर ज्या काय परीक्षा असतात तर त्या शेड्यूल आहेत का किंवा पर I B P एसला वेळ आहे का या गोष्टी या ठिकाणी बघणं गरजेचं असतं. तसेच बाकीच्या सुद्धा काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी ठरवाव्या लागतात आणि मग परीक्षा परिषद तशा प्रकारचं जे करार आहे, जे ॲग्रीमेंट आहे त्या कंपनीसोबत करेल आणि नंतर ती परीक्षा या ठिकाणी घेतली जाईल. परंतु जे नोटिफिकेशन येणार आहे परीक्षा होण्याच्या आधी तर ते किमान पंचेचाळीस दिवस नोटिफिकेशन काढलं जाईल आणि मग दीड महिन्यामध्ये किंवा पंचेचाळीस दिवसामध्ये नेमकं कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे तर ते सर्व त्या नोटिफिकेशनमध्ये पहा इन्क्लूड असणार आहे आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षा कोणती कंपनी घेईल हे या ठिकाणी पहा क्लिअर होईल. परंतु एक या ठिकाणी एक लक्षात ठेवा की परीक्षा ही होणार आहे, परीक्षा ही घेतली जाणार आहे आणि हे परीक्षा परिषदेने जे आवाहन केलं आहे तर त्याच्यामार्फत निश्चित होते. त्याच्यामुळे परीक्षा ही लवकर या दोन महिन्याच्या आतमध्येच घेतली जाईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता सध्या अभ्यासाला सुरुवात करावीच लागेल. अभ्यासाला बऱ्याच जणांनी सुरुवात पहिल्यापासून केली आहे, परंतु आता बरेच जण नोटिफिकेशन कधी येईल अशा प्रकारचे प्रश्न विचारतील. त्याच्या आधी आपण तयारी सुरू करा. नोटिफिकेशन नोटिफिकेशन हे या मंथच्या एंडिंगपर्यंत येऊ शकतं किंवा पुढल्या महिन्यात पण सुरुवातीला येईल, कधीही येईल. परंतु लक्षात ठेवा की परीक्षा ही मे महिन्यामध्ये किंवा एप्रिलच्या एंडिंगपर्यंत सुद्धा पा होऊ शकते आणि मग त्याच्यामुळे आपण तयारीला मागे पडायला नको. त्याच्यामुळे पण तुम्हाला तयारी करायची असेल तर टेट परीक्षेच्या ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्या टेस्ट सिरीजची टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्ही मोबाईल थ्रू तुमच्या टेस्ट सोडवता येतील. तसेच तुम्हाला कॉम्प्युटरवरती ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर त्याची वेबसाईटसुद्धा आहे, तुम्ही वेबसाईट थ्रूसुद्धा त्याची प्रॅक्टिस करू शकता. टेस्ट सिरीज जॉईन करण्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते जॉईन करून घेऊ शकता. त्याच्यामुळे ही गुड न्यूज आहे की या ठिकाणी टेट परीक्षा घेतली जाईल, त्यामुळे तुम्ही तयारीत राहणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.